नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातर्फे पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील नागरिकांना, खाजगी कंपनीतील कर्मचारी, अधिकारी यांना सायबर पोलीस ठाण्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की वाढती सायबर गुन्हेगारी व त्यातून होणारी आर्थिक फसवणुकीला आळा घालण्याकरिता सहकार्य करावे. स्थानिक कंपनीचे अधिकारी यांना आंतरराष्ट्रीय कंपनीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नावाने ईमेल, व्हॉट्सअप, स्काईपद्वारे संदेश प्राप्त होतात. नंतर नमूद संदेशामध्ये स्थानिक कंपनीचे अधिकारी, संचालक, मॅनेजर यांना कंपनीस परदेशात गुंतवणूक करण्याचे असल्याचे सांगितले जाते. स्थानिक कंपनीचे अधिकारी यांना आंतरराष्ट्रीय व्यवहाराची रक्कम परदेशात वेगवेगळ्या बँकांमध्ये पाठवण्याबाबत सांगितले जाते. नमूद गुंतवणुकीसाठी, व्यवहारासाठी स्थानिक कंपनीचे अधिकारी यांना अधिकृत पैसे असल्याचे बनावट कागदपत्र ईमेल, व्हॉट्सअप, स्काईपद्वारे पाठवले जातात. नमूद व्यवहार गोपनीय असून याबाबत इतरांशी चर्चा न करण्याची अट घातली जाते. अशा प्रकारे कंपनीचे अधिकारी यांना परदेशात वेगवेगळ्या बँकांमध्ये रक्कम पाठविण्यास भाग पाडले जाऊन फसवणूक केली जाते. अशा प्रकारची फसवणूक टाळण्यासाठी कंपनीच्या वरिष्ठ अधिकारी यांचे नाव, ईमेल, व्हॉट्सअप, स्काईपवर आलेल्या संदेशाची खात्री करावी. सायबर गुन्हेगारांकडून कंपनी अधिकारी, कर्मचारी यांच्या नावाशी मिळती जुळती ईमेल I D तयार करून संपर्क साधला जातो. सदर बनावट ईमेलचे डोमेन चेक करून खात्री करावी. संबंधित कंपनीचे डोमेनमधून ईमेल प्राप्त झाल्यास खात्री करून घ्यावी. नमूद बनावट ईमेल, व्हॉट्सअप, स्काईपमध्ये दिलेला मोबाईल नंबर, ईमेल कंपनी अधिकारी यांचा आहे का याची खात्री करून आर्थिक व्यवहार करावेत. परदेशात पैसे पाठवताना, व्यवहार करताना कंपनीचे मुख्यालय, लीगल टीम तसेच नेहमीच्या संपर्कात असलेले वरिष्ठ अधिकारी यांच्यासोबत संपर्क करावा. अशा प्रकारे फसवणुकीच्या प्रकारापासून सावध रहा. असा प्रकार आपल्यासोबत घडल्यास तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधून तक्रार करावी, असे आवाहन सायबर पोलीस स्टेशन यांच्यामार्फत करण्यात आले आहे. फसवणुकीबाबत W W W dot cyber crime dot G O V dot in अथवा एकोणीस तीस हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधावा. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.